तुम्ही घरी चला. एवढं त्या ठिकाणी त्यांच्याजवळ अधिकार आहे. मग माझाही अधिकार सोडून दे, तुझाही अधिकार सोडून दे, आणि ज्यांचं देहावसान झालंय त्यांचा अधिकार पा किती मोठे, त्यांच्यासोबत त्या ठिकाणी साक्षात देव राहिलेला आहे. मग त्या ठिकाणी त्यांचा एवढा अधिकार असताना ते बदल करू शकतात का? त्यावेळेस त्या ठिकाणी तुकोबांनी सांगितलं की यात बदल करता येत नाही, कारण ज्याचं जिथं आलंय त्या ठिकाणी तिथं कोणाला बदल करता येत नाही. ज्याचं सरलंय त्याला थांबता येत नाही आणि ज्याचं उरलंय त्याला जाता येत नाही. हा सिद्धांत आपल्या समोर का ठेवला? तुकोबांनी आपला अनुभव सांगितला की अनुभवे आले अंगा ते या जगा येतसे. त्यांनाही त्यांच्याजवळ सामर्थ्य होतं, कारण किती सामर्थ्य होतं, काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे. एवढा अधिकार तुकोबारायांचा आहे. किंवा तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. शेवटचा क्षण त्यांचा पाहिला तर त्याच्या ठिकाणी काळाच्या माथ्यावरती त्यांनी पाय दिला. एवढा अधिकार तुकोबारायांचा आहे, संतांचा एवढा अधिकार आहे. म्हणून त्या संतांनी आपल्याला सांगितलं की घडोघडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, आपण सावध होणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने की एखादा सर्प आहे, त्या सर्पाने मुखामध्ये बेडूक पकडले तरी त्या ठिकाणी सामान्य जीव काय करतो, विषयरूपी माशा चाखळतो. ज्ञानोबा सांगतात, दरदरू सापे गिळीत उभा, की तो मासिया वेटाळे जिभा, तैसी वाढवते तृष्णा कवणे लोभा. जशा पद्धतीने त्या सर्पाने मुखामध्ये बेडूक पकडले तरी तो त्या ठिकाणी माश्या चाकळतोय, तसं आपल्याला निम्म काळरूपी सर्पाने गिळलेला आहे तरी आपण विषयरूपी माश्या चाकळतो. म्हणून आपण सावध होणे गरजेचं आहे. संतांनी आपल्याला प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी सावध केलं आणि सावध करत असताना त्यांनी सांगितलं की उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. ह्या जन्म मरणाच्या व्यथा आपण चुकवा, कारण जन्म मरणाच्या व्यथा चुकवल्याशिवाय पर्याय नाही. कारण किती वेळा जन्म यावे, नित्य व्हावे फजित. किंवा तुकोबारायांनी सांगितलं, किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातरा, पडिलो आवर्ती भोवरा. त्या ठिकाणी या भोवऱ्यामध्ये आपण सापडलोय, या भोवऱ्यातून बाहेर जायचे की आपल्याला त्या ठिकाणी खंड करायचे आणि ते करण्याकरता आपल्याला हा नरदेह दिलाय. नरदेह कशा करता दिलाय की तैसे येण्याची शरीरे, शरीरा येणे सरे, किंबहुना येरझार चिरा पडे. हा त्या ठिकाणी चिरा पडला पाहिजे आणि चिरा पडण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी ब्रह्मदर्शन होणे गरजेचं आहे आणि ते ब्रह्मदर्शन होण्याकरता आपल्याला सद्गुरूंची शरणागती आवश्यक आहे. तन मन जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. त्या संतांचं आपण दास्यत्व स्वीकारलं की आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने याची देही याची डोळा भोग मुक्तीचा सोहळा हा प्राप्त होईल. म्हणून त्या ठिकाणी खूप चिंतन मांडण्यासारखं आहे. परंतु चिंतन मांडत असताना खऱ्या अर्थाने वेळेची मर्यादा आहे. म्हणजे वेळेची मर्यादा सांभाळत असताना पुढे वक्ते बोलणारे खूप आहेत. म्हणून या ठिकाणी ज्या मातोश्रींच्या जीवनामध्ये आयुष्यभर त्या ठिकाणी परमार्थ घडला आणि परमार्थ करत असताना त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं जीवन याच देहामध्ये येऊन त्या ठिकाणी 84 वर्ष जरी त्यांचं झालं असेल तर त्या 84 वयामध्ये त्या ठिकाणी आयुष्यभर त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं लालन पालन केलं. सर्व त्या ठिकाणी करत असताना भगवंताची जी साधना आहे, सद्गुरूंची जी भक्ती आहे ती त्या ठिकाणी अंगीकारली आहे. आणि ही अंगीकारल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने त्यांचा अंतकाल गोड झालेला आहे. अंतकाळ कसा गोड होतो की रात्री आपण पाहिलं, महाराजांनी त्या ठिकाणी सुंदर अभंग घेतला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा, परिहार झाला अवघ्या दुःखांचा मागिला, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जिनी किंवा आली फिटो धनी, असं त्या ठिकाणी खूप चिंतन आहे. म्हणून शेवट तो भला माझा बहु गोड झाला असं त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये पारमार्थिक वारसा वसा होता, तो जतन करत असताना अंतकाळ त्या ठिकाणी त्यांचा गोड झाला. आणि हा गोड होत असताना त्यांच्या निमित्ताने पूर्वसंध्येच्या निमित्ताने कीर्तन सेवा होती. सर्व त्या ठिकाणी वारकरी वैष्णव मेळावा म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि सकाळी या त्या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये अनेक त्या ठिकाणी जनसमुदाय आहे. सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी मातोश्रींना आपण शेवटची श्रद्धेने श्रद्धांजली अर्पण करत असताना ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीतील 8व्या अध्यायातील 132 क्रमांकाची ओळ ठेवली होती की देह वैकल्याचा वारा जनी लागल्या सुकुमारा, म्हणून या आत्मबोधाचा पांजिरा स्वेत येते. व्यावहारिक अंतकाल कोणता आहे? व्यावहारिक अंतकालामध्ये सामान्य जीवाची इच्छा असते की आपल्यासमोर नातेवाईक असावे, आप्तेष्ट असावे, गणगोत्र असावे, सर्व आपल्या आजूबाजूला असावे, हा व्यावहारिक अंतकाल आहे. परंतु जो पारमार्थिक अंतकाल आहे तो कोणता आहे की बाकीचे कोणी नसतील तरी भगवंत आपल्याजवळ असावा. मग तो भगवंत आपल्याजवळ असण्याकरता आयुष्यभर ज्यांनी परमार्थ केलाय त्यांच्याजवळ निश्चित परमात्मा असतो. स्वतः परमात्मा आपल्या मुखाने सांगतात की देह वैकल्याचा वारा जनी लागेल्या सुकुमारा, म्हणून या आत्मबोधा पांजिरा स्वेत येते. म्हणजे या मातोश्रींच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने जसं कर्म घडलं असेल, जसं ज्ञान घडलं असेल, त्यांना ती गती प्राप्त होणार आहे. म्हणून जास्त न बोलता, कारण जेथ जयाचे कर्मसूत्र मांडून ठेवले असे स्वतंत्र, तो तेची गती ते पात्र होचे लागे. म्हणून झालेली सेवा या मातोश्रींच्या चरणावरती, आदिशक्ती नागुबाई मातेच्या चरणावरती समर्पित करत असताना बोलण्याच्या ओघात वेडवाकडे गेले असेल तर वाणीचा दोष समजा. योग्य असते ते माझ्या ज्ञानोबारायांचं आहे, सद्गुरूंचं आहे, सर्व त्या ठिकाणी गुरुजन मंडळी समोर आहे. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. न्यून्यते पुरते अधिक ते सरते, करुणी घ्यावे तुमचे विनुत असे, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तने सिद्धी नेले, ते तर माझेची उरले काही पण. किंवा तुकोबाराय सांगतात, करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे, कोणा कारणे झाले निर्माण, देवाचे कारण देव जाणे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज.